नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा शाळेवरचा विषय म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अभियानाची माहिती आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे. आणखी त्या सिरीजमधला एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे याची माहिती आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. तर त्यासाठी आपल्याला शाळेचे जे अभियान आहे त्या संदर्भात त्या उपक्रमाचे फोटो लागणार आहे. ते फोटो आपल्याला त्याची साईज कमी करून त्याची पी डी एफ वगैरे तयार करायची आहे. ती कशी करायची याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक जे उपक्रम आहे त्याचा आपल्याला तिथे सारांशसुद्धा लिहायचा आहे. तर ते आपण कच्ची माहिती कशी तयार करायची याचासुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या संदर्भात आपल्याला जे ऑनलाईन माहिती भरायची आहे त्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे. तर तो आपला वेळ कमी करण्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे आणि ती म्हणजे कॉपी पेस्ट करून आपण आता ती माहिती भरू शकतो. तर मित्रांनो, एक वर्डशीट असणार आहे, त्या वर्डशीटच्या आधारे आपण ती जी माहिती आहे, ज्या प्रत्येक जो उपक्रम आहे तिथे आपण जे भरणार आहोत माहिती, त्या उपक्रमाचा आपल्याला ऑलरेडी एक वर्डशीटच्या सहाय्याने आपण फक्त कॉपी आणि पेस्ट करून ती माहिती भरू शकतो. तर ती कशी भरायची आहे, ती वर्डशीट आपल्याला कुठून मिळणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान सुरू आहे, अत्यंत महत्त्वाचं अभियान सुरू आहे आणि या अंतर्गत राज्यामध्ये प्रत्येक शाळेला तिथे ऑनलाईन माहिती भरायची आहे, नोंदणी करायची आहे. तर ती नोंदणी करताना आपल्याला संपूर्ण जे उपक्रम आहे त्यामध्ये त्याची संपूर्ण माहिती भरायची आहे, फोटो अपलोड करायचे आहे आणि प्रत्येक उपक्रमाचे फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला त्या उपक्रमाबाबत काही माहितीसुद्धा लिहायची आहे. तर ती माहिती लिहिताना मित्रांनो आपल्याला कॉपी पेस्ट करून आपण ती माहिती कशी लिहायची, ती वर्डशीट आपल्याला कुठून मिळणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, कॅम्प्युटरमध्ये आपण स्कूल पोर्टलचं लॉग इन पेज ओपन करून घेतलेलं आहे आणि इथून आपण सर्वात अगोदर स्कूल पोर्टलला लॉग इन करून घेणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे याची माहिती भरण्याची जे अंतिम तारीख आहे ते जवळपास आता संपत आहे. तर त्यामुळे जर आपली माहिती अजूनपर्यंत जर भरायची असेल तर आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे बघावा लागेल. आपल्याला अगदी सहजपणे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला माहिती भरता येणार आहे. फक्त कॉपी पेस्ट आपल्याला करावं लागणार आहे. आणि मित्रांनो, कॉपी पेस्ट करण्यासाठी जे वर्ड शीट असणार आहे ते मी कुठून मिळणार ते आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर बघा, हे स्कूल पोर्टलवर आपण लॉग इन करून घेतलेलं आहे. माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे पेज ओपन झालेलं आहे. तर बघा, आता मी या शाळेची माहिती प्रत्यक्ष आपल्याला भरून दाखवणार आहे कॉपी पेस्ट करून. तर मित्रांनो, आपल्याला फोटो आपले तयार करून ठेवायचे आहे एका फोल्डरमध्ये.
आणि ते आपल्या कॅम्प्युटरला डाउनलोड करून घ्यायचे आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे ते. आणि आता बघा मी तो फोटो अपलोड करून घेतो आणि त्यानंतर जे बाजूची माहिती आहे ती इथे कॉपी पेस्ट करून घेतो. तर बघा आता मी फोटो अपलोड केलेला आहे. इथे आता ही जी वर्डशीट आहे यामधून मी प्रत्येक मुद्द्यानुसार मित्रांनो इथे ती माहिती लिहिलेली आहे, फक्त आपल्याला कॉपी आणि पेस्ट करायची आहे. प्रत्येक जो उपक्रम आहे, प्रत्येक जो मुद्दा आहे त्याची संपूर्ण तिथे सविस्तर माहिती लिहिली आहे. तर बघा भाग अ ब संपूर्ण माहिती आहे त्यामध्ये. तर बघा हे विद्यार्थ्यांची वर्ग सजावटबाबत आहे. तर याला आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे आणि इकडे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी कॉपी केलेला आहे, इकडे पेस्ट झालेला आहे आणि लगेच आपण आता दुसऱ्या उपक्रमाची माहिती इथे भरणार आहोत. तर पुन्हा मी फोटो सिलेक्ट करून घेणार आहे आणि फोटो सिलेक्ट झाल्यानंतर त्याला जे त्याची माहिती आहे खालची त्याचं कॉपी करून इकडे पेस्ट करून घेणार आहे. तर हे वृक्षारोपणासंदर्भात असणार आहे मित्रांनो. अगदी सहजपणे आपली ती माहिती भरल्या जाणार आहे. मित्रांनो एवढं टाईप करण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे. जे पहिल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवलेलं होतं, जवळपास माहिती भरण्यासाठी दोन तास लागलेले होते. परंतु आपण या पद्धतीने जर गेलात संपूर्ण माहिती आपल्याला कॉपी आणि पेस्ट करायची आहे. अगदी सहजपणे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मित्रांनो आपलं हे काम होणार आहे. हा मी व्हिडिओ शूट करताना माझा व्हिडिओ जवळपास अठरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर त्यामध्ये पंधरा मिनिटामध्ये हे माहिती भरून झालेली आहे. तर हे आपल्याला सांगण्यासाठी थोडं स्लो झालेलं होतं, परंतु आपण जेव्हा प्रत्यक्ष या पद्धतीने भराल तेव्हा आपलं काम अगदी सहजपणे होणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला माहिती भरल्यानंतर सेव्ह करत चालायचं आहे. दोन तीन पॉईंट भरल्यानंतर सुद्धा आपण सेव्ह करू शकता. तर बघा मी तीन पॉईंट भरल्यानंतर सेव्ह केलेली आहे. क्लिक here करायचं आहे, तिथे ती माहिती सेव्ह झालेली आहे. त्यानंतर पुन्हा पुढचा मुद्दा आपण घेणार आहोत. तिथे फोटो अपलोड करायचा आहे, फोटो सिलेक्ट करून घेतो मी आणि त्यानंतर तिथे कॉपी पेस्ट करून घेतो. तर बघा वर्डशीट आपल्याला मिनिमाइज करून ठेवायची आहे एका बाजूला आणि तिथूनच कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो प्रत्येक उपक्रमाची तिथे माहिती लिहिलेली आहे, फक्त आपल्याला कॉपी आणि पेस्ट करून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे. कुठली आपल्याला जास्त मेहनत करण्याची गरज नाही आहे आणि अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर मित्रांनो बघा आता समोरचं जे उपक्रम आहे त्याचासुद्धा मी फोटो इथे अपलोड करून घेतलेला आहे. खालची माहिती जी आहे थोडक्यात वर्णन ते तिथे तयारच आहे, त्याला मी कॉपी पेस्ट करून घेणार आहे. हे शालेय मंत्रिमंडळासंदर्भात असणार आहे, कॉपी केलेलं आहे, इकडे पेस्ट करून घेणार आहे मी. तर मित्रांनो बघा अत्यंत सोप्या पद्धतीने आपण ही माहिती भरत आहोत आणि खूप सुंदर अशी ते पी डी एफ आहे. ती पी डी एफ आपल्याला कुठून प्राप्त होईल ते सुद्धा मी आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. खूप सुंदर अशी पी डी एफ आहे ती P D F worksheet आहे ती आणि त्या वर्डशीटच्या आधारे आपल्याला ही माहिती जी आहे आपली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही माहिती अगदी सहजपणे भरता येणार आहे. तर बघा बहुतेक आपले पाच सहा मुद्दे लवकरच झालेले सुद्धा आहे. आणि मित्रांनो, इथे प्रत्येक मुद्दा झाल्यानंतर आपण सेव्ह करू शकता किंवा दोन तीन मुद्दे झाल्यानंतर आपल्याला ते सेव्ह करून घ्यायचं आहे. संपूर्ण मुद्दे एकत्र सेव्ह करू नका, कारण ते होणार नाही, आपली मेहनत वाया जाईल. तर त्यामुळे दोन तीन मुद्दे किंवा एक एक मुद्दा आपण सेव्ह केला तरी चालणार आहे तिथे. तर बघा, आता मी इथे पुन्हा ती जी माहिती आहे परसबाग संदर्भात आहे बहुतेक, तो फोटो मी अपलोड केलेला आहे, तिथे आता पेस्ट करून घेतलेली आहे माहिती आणि तीन मुद्दे झालेले आहे, मी सेव्ह करून घेणार आहे. आता सेव्ह झाल्यानंतर पुन्हा समोरचे मुद्दे आपण भरणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा जो उपक्रम आहे हा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, हा हे जे अभियान आहे, हा जो उपक्रम आहे याची माहिती आपल्याला सर्व शाळेला आता ऑनलाईन भरायची आहे आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंत त्याची जे अंतिम दिनांक होती ते होती. आणि मूल्यांकन जे आहे मित्रांनो ते पाच तारखेपासून सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्याला पाचच्या अगोदरच ती माहिती भरायची आहे. तर अजूनपर्यंत जर आपली माहिती भरलेली नसेल तर आपण या पद्धतीने भरा, अगदी सहजपणे अर-, अगदी अर्ध्या तासामध्ये आपली माहिती होणार आहे. फक्त आपल्याला आपले जे फोटो आहे ते तयार करावे लागणार आहे. फोटोसुद्धा अगदी सहजपणे तयार होणार आहे. त्याचासुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेला आहे, बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. आपण जर बघितलेला नसेल तर तो बघून घ्या. मित्रांनो, या संदर्भात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकलेले आहे त्या सर्व व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तिथे जाऊन आपण ते बघू शकता. आपण या संदर्भात कच्ची माहिती कशी तयार करायची तो सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला होता, बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे, जवळपास साठ हजार आपल्या शिक्षक बांधवांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि बऱ्याच जणांना मी त्याची पी डी एफसुद्धा पाठवलेली आहे. तर मित्रांनो बघा, आपण कॉपी पेस्ट करून अगदी सहजपणे आपलं हे काम इथे होत आहे, अगदी फास्ट होत आहे, अगदी सहजपणे होत आहे, कुठलीही आपल्याला टायपिंग वगैरे करण्याची गरज पडत नाही आहे आणि आपलं काम अगदी स-, व्यवस्थितपणे होत आहे. बरेचसे मुद्दे आपले अगदी प-, पाच दहा मिनिटामध्ये भरून झालेले आहे आणि समोरचे मुद्दे आपण भरतही आहोत. अ, तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही पी डी एफ आहे. तर आता समोरचं सेक्शन थोडं आपण फास्ट घेणार आहोत.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवू
तर मित्रांनो बघा, बरीचशी माहिती आपली भरून झालेली आहे. अगदी सहजपणे आपण ही माहिती भरत आहोत आणि अगदी सहजपणे आपलं हे काम होत आहे. मित्रांनो, जर आपण प्रत्यक्ष जर आपण टायपिंग करून जर इथे माहिती भरलात तर आपल्याला खूप वेळ लागणार आहे, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. तर मित्रांनो, जर आपल्याला आपली माहिती अजूनपर्यंत जर भरलेली नसेल तर आपण या पद्धतीने सुद्धा भरू शकता. इथे या वर्डशीटमध्ये जे सारांश लिहिलेला आहे त्या उपक्रमासंदर्भात तो प्रत्येक शाळेला लागू असेल असाच लिहिलेला आहे. आणि ही ही जी वर्डशीट आहे मित्रांनो, ही सन्माननीय प्रवीण वावडे सर यांनी तयार केलेली आहे. अत्यंत महत्त्वाची आणि सर्वांना उपयुक्त अशी ही वर्डशीट त्यांनी तयार केलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलतर्फे. तर मित्रांनो बघा, कॉपी पेस्ट करून आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अभियानासंदर्भात आपणाला जे आपल्या शाळेची माहिती भरायची आहे ते या पद्धतीने आपण भरू शकतो. तर बघा, संपूर्ण माहिती आपण भरत आहोत इथे आणि अगदी सहजपणे आपलं पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपली संपूर्ण माहिती भरल्या जाणार आहे. फक्त मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फोटो तयार करायचे आहे. फोटो साईज कमी करून त्याची पी डी एफ एक फाईल तयार करायची आहे आणि ती अपलोड करून ठेवायची आहे आपल्या कॉम्प्युटरला आणि तिथून आपल्याला माहिती भरताना ते फोटो अपलोड करावे लागणार आहे. तर त्याच्या संदर्भात सुद्धा मित्रांनो आपण व्हिडिओ टाकलेला आहे, याची कच्ची माहिती कशी तयार करायची याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. एकंदरीत मित्रांनो या उपक्रमासंदर्भात, या अभियानासंदर्भात जे काही महत्त्वाच्या बाबी होत्या, जे काही महत्त्वाचे विषय होते ते संपूर्ण विषय आपण कव्हर केलेले आहे व्हिडिओच्या माध्यमातून. प्रत्येक विषयावर आपण व्हिडिओ स्वतंत्र टाकलेला आहे. आपल्यापैकी बऱ्याच आपल्या बांधवांनी ते व्हिडिओ बघितलेले आहे आणि हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, कारण हे जे अभियान आहे याची माहिती भरण्यासाठी आपल्याला पाच तारखेपर्यंत मुदत आहे आता शेवटची, कारण पंधरा तारखेपर्यंत हे अभियान आहे, परंतु आता त्याचं जे बाह्य मूल्यांकन आहे ते हो सुरू होणार आहे लवकरच आणि त्यामुळे आपल्याला वरिष्ठ स्तरावरून वारंवार सूचना येत आहे लवकरात लवकर माहिती भरण्यासंदर्भात. आणि मित्रांनो संपूर्ण शाळांना ही माहिती भरायची आहे, बऱ्याच जणांची माहिती अजूनपर्यंत भरायची असेल तर आपण या पद्धतीने ही माहिती भरा, अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे, जास्त काही वेळसुद्धा आपल्याला लागणार नाही आहे. तर मित्रांनो ही जी वर्डशीट आहे ही जर आपल्याला उपयुक्त वाटली किंवा जर आपल्याला या पद्धतीने जर माहिती भरायची असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्याला या वर्डशीटची लिंक पाठवणार आहे आणि त्यानुसार आपण अगदी सहजपणे आपण जी माहिती आहे आपली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची जी माहिती आहे आपल्या शाळेची ती अगदी सहजपणे भरू शकता. तर मित्रांनो बघा, आपण जवळपास पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही माहिती भरत आहोत. संपूर्ण मुद्दे जवळपास भरून झालेले आहे, एंडिंगवर आपलं काम आलेलं आहे. तंबाखूजन्य पदार्थाच्या विक्रीस जो काही उपक्रम आहे त्या संदर्भात ही माहिती भरल्या जात आहे. आणि बघा अगदी सहजपणे कॉपी करून इकडे पेस्ट करायचं काम आहे, फक्त फोटो अपलोड करायचा आहे. मित्रांनो अगोदरच मी सांगितलेलं आहे आपल्याला फोटो ते तयार करावे लागणार आहे, कारण प्रत्येक शाळेचे फोटो ते वेगळे असणार आहे, काही फोटोमध्ये आपले मुलं वगैरे दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला फोटो सेपरेट काढावेच लागणार आहे. परंतु ही जी उपक्रमाची जी माहिती आहे, जो सारांश आपल्याला लिहायचा आहे तो आपल्याला इथून या सीटच्या माध्यमातून कॉपी पेस्ट करता येणार आहे, तो एकदम कॉमन असणार आहे. तर बघा आता शेवटचा मुद्दा मी इथे भरून घेतो.
आणि त्यानंतर आपलं काम इथे संपणार आहे. तर बघा, डाटा सेव्ह सक्सेसफुली आलेला आहे. मित्रांनो, दोन ते तीन मुद्दे झाल्यानंतर आपल्याला जो तिथे सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जवळपास आपली संपूर्ण माहिती भरून झालेली आहे. शेवटचा मुद्दा आपण कॉपी पेस्ट इथे करत आहोत आणि ही माहिती जी आहे ती भरली जाणार आहे संपूर्ण. तर बघा, दोन ते तीन मुद्दे झाल्यानंतर आपण सेव्ह करत चला आणि एक एक मुद्दा सेव्ह केला तरी चालणार आहे, परंतु एका वेळेस संपूर्ण माहिती भरून सेव्ह करू नका, कारण ते संपूर्ण माहिती ते सेव्ह होणार नाही तिथे. तर बघा, या अगोदरसुद्धा आपण हे व्हिडिओ बघितलेले आहे या संदर्भात. तर आता जवळपास संपूर्ण माहिती झालेली आहे. शेवटचा मुद्दा मी सेव्ह करून घेणार आहे. संपूर्ण मुद्दे आपले भरून झालेले आहे. कॉपी पेस्टच्या सहाय्याने अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली माहिती भरून झालेली आहे. तर बघा, आता संपूर्ण माहिती इथे भरून झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. आता शेवटचं जे काम आहे ते आपलं ते फायनलाइजचं आहे. तर शेवट बघा, फायनलाइजचं जे बटन आहे मध्ये त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती आपली भरली गेलेली आहे. तर बघा, आता मी इथे फायनलाइजच्या बटनवर क्लिक करून घेतो आणि त्यावर क्लिक केल्यानंतर आपली जी माहिती आहे हे फायनलाइज होणार आहे. तर बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर एक कन्फर्मेशन येणार आहे. याला आपल्याला ओके करून घ्यायचं आहे अगदी सहजपणे आणि ओके केल्यानंतर ही आपली माहिती फायनलाइज होणार आहे. तर बघा, डाटा is फायनलाइजचं तिथे मेसेज आलेला आहे, म्हणजे ही आपली माहिती फायनलाइज झालेली आहे. याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे आणि वर आपल्याला डॅशबोर्डवर तिथे डाटा is finalise म्हणून दिसणार आहे. तर बघा, वर आता हिरव्या पट्टीमध्ये तिथे डाटा is finalise आलेला आहे. आपल्या शाळेचं वर एच एमचं नाव वगैरे आपल्याला दिसणार आहे आणि आपल्या शाळेचा डाटा अशा पद्धतीने फायनलाइज झालेला आहे असं तिथे लिहून आलेलं आहे. तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने कॉपी पेस्ट करून आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे याची माहिती आपण अगदी सहजपणे भरून घेऊ शकतो.